कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपींच्या निर्दोष सुटकेला आव्हान दिलंय. जगातील सर्वात उंच हॉटेल कुठे उघडलंय? पंचवीस डिसेंबरला नवी मुंबईतून पहिलं विमान उडणार आहे. ही जगातील सर्वात मोठी बँक आहे. दिल्ली सरकारमध्ये प्रशासकीय सुधारणा झाली आहे. ऑस्ट्रेलियाच्या शेन वॉटसन यांची केकेआरच्या सहाय्यक प्रशिक्षकपदी निवड झाली आहे. अजिंक्य देव यांची मनातील सल समोर आली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज चौदा नोव्हेंबर, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपींची. मालेगाव येथील दोन हजार आठ मध्ये झालेल्या बॉम्बस्फोटातील मृतांच्या कुटुंबियांनी उच्च न्यायालयात आरोपींच्या निर्दोष सुटकेला आव्हान दिलंय. या याचिकेची दखल घेऊन न्यायालयाने खटल्यासंबंधित निकालाची सत्यांकित प्रत सादर करण्याचे आदेश दहशतवाद विरोधी पथकाला दिलेत. विशेष न्यायालयाने सात आरोपींची पुराव्यांअभावी निर्दोष सुटका केली होती. मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अंखड यांच्या खंडपीठासमोर या याचिकेवर सुनावणी झाली. यावेळी या खटल्याशी संबंधित विशेष न्यायालयाने दिलेल्या आदेशाची आणि पुराव्यांशी संबंधित अन्य महत्त्वाच्या कागदपत्रांची सत्यांकित प्रत सादर करणे आवश्यक असल्याकडे न्यायालयाने लक्ष वेधले. प्रकरणाचा सुरुवातीला तपास करणाऱ्या एटीएसने ही कागदपत्रे विशेष न्यायालयाकडून मिळवावी असेही न्यायालयाने स्पष्ट केले. सुटका झालेल्या परंतु अपिलाबाबत नोटीस न मिळालेल्या आरोपींपर्यंत ती पोहोचवण्याचे आदेशही न्यायालयाने एटीएसला दिले. या प्रकरणाची पुढील सुनावणी दोन आठवड्यांनी ठेवली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे एका आलिशान हॉटेलची. दुबईने एक आलिशान हॉटेल बांधलंय जे जगातील सर्वात उंच आहे. तीनशे सत्याहत्तर मीटर उंच असलेले हे हॉटेल कुतुब मिनारच्या उंचीपेक्षा पाच पट जास्त आहे. हे हॉटेल पंधरा नोव्हेंबर रोजी उघडेल. त्याची लक्झरी पाहण्याची आणि अनुभवण्याची इच्छा इतकी तीव्र आहे की बुकिंग आधीच सुरू झालंय. सीएल दुबई मरीना नावाचे हे हॉटेल the first ग्रुपने विकसित केलंय. ते ब्याऐंशी मजल्यांवर पसरलेलं आहे.
ही मालमत्ता दुबईच्या वाढत्या उंच इमारतींच्या यादीत आणखी एक मानाचा तुरा रोवते. मोठ्या प्रमाणात पर्यटन गुंतवणुकीवर शहराचं सतत लक्ष केंद्रित असल्याचं प्रतिबिंबित करते. या हॉटेलमध्ये ब्याऐंशी मजले आहेत. त्यात आलिशान खोल्या आहेत. प्रत्येक खोल्या पाम जुमेराह आणि मरीना स्कायलाईनचे चित्तथरारक दृश्ये देतात. हे हॉटेल पुरस्कार विजेत्या आर्किटेक्चरल फर्म एन ओ आर आरने डिझाईन केलंय. इमारतीचं सौंदर्य वाढवण्यासाठी संपूर्ण इमारतीत काचेचा वापर करण्यात आलाय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन झाल्यानंतर पंचवीस डिसेंबरला विमानतळाहून प्रत्यक्षात पहिलं कमर्शियल विमान उडणार आहे. सलग तीन महिने डोमेस्टिक प्रवासी सेवा सुरू राहणार आहे. यात गोवा, कोलकाता, दिल्ली, अहमदाबाद, केरळ अशा महत्त्वाच्या राज्यांमध्ये सेवा दिली जाणार असल्याचं समजतं. त्यानंतर टप्प्याटप्प्याने आंतरराष्ट्रीय प्रवासी वाहतूक सुरू होणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन आठ ऑक्टोबरला करण्यात आलं, परंतु त्यानंतर विमानतळाहून प्रवासी सेवा सुरू झाली नव्हती. विमानतळावर सुरक्षा विषयक यंत्रणा बसवण्यासाठी आणि सुरक्षा दलाला तैनात करण्यासाठी पंचेचाळीस दिवसांकरता विमानतळ केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलाकडे वर्ग करण्यात आलं. त्यानंतर सर्व सुरक्षाविषयक खबरदारी घेतल्यानंतर विमानतळ सुरू करण्यात येत आहे. परंतु विमानतळ टर्मिनल इमारतीमध्ये अंतर्गत सजावट आणि सुविधाविषयक कामे अंतिम टप्प्यात असल्याने आंतरराष्ट्रीय प्रवासी सेवा लगेच सुरू होणार नाही, असं एन एम I A L कडून याआधी स्पष्ट करण्यात आलं होतं. परंतु विमानतळाहून तत्काळ डोमेस्टिक सेवा सुरू करण्यासाठी विमानतळ व्यवस्थापन आग्रही होतं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे जगातील सर्वात मोठ्या बँकेची. जेव्हा जेव्हा आपण भारतातील सर्वात मोठ्या बँकेचा विचार करतो तेव्हा फक्त एकच नाव लक्षात येतं, ते म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया. मालमत्ता, ग्राहक आधार आणि बाजारपेठेतील वाटा या बाबतीत ती सर्वोच्च स्थानावर आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की जगातील सर्वात मोठी बँक कोणती आहे? बहुतेक लोक कदाचित अमेरिका किंवा युरोपमधील एखाद्या मोठ्या बँकेचा अंदाज लावतील, पण सत्य हे आहे की जगातील सर्वात मोठी वित्तीय संस्था आपल्या शेजारील देश चीनमध्ये आहे. या बँकेला Industrial and Commercial Bank of China म्हणजेच I C B C म्हणतात. ही फक्त एक बँक नाही, तर एक आर्थिक महासागर आहे ज्याची खोली मोजणं कठीण आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे दिल्लीतील सरकारची.
दिल्लीतील रेखा गुप्ता सरकारने लेखा विभागातील प्रमुख पदांचं अपग्रेड आणि विलिनीकरण केलंय. हा निर्णय वित्त मंत्रालय, खर्च विभागाचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक आणि भारत सरकारच्या गृह मंत्रालयाच्या अधिसूचनांचे पालन करून घेण्यात आला. मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी सांगितलं की दिल्ली सरकारचा हा एक मोठा प्रशासकीय सुधारणा उपक्रम आहे. लेखा सेवेतील लेखा अधिकाऱ्याचे पद तात्काळ प्रभावाने श्रेणी सुधारित करून वरिष्ठ लेखा अधिकारी या श्रेणीत विलीन करण्यात आलंय. लेखा सेवेतील अधिकाऱ्यांसाठी एक मोठी प्रशासकीय सुधारणा राबवत त्यांनी लेखा अधिकाऱ्याच्या पदाचे वरिष्ठ लेखा अधिकाऱ्याच्या श्रेणीत विलीनीकरण आणि श्रेणी सुधारित करण्यास मंजुरी दिली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. ऑस्ट्रेलियन क्रिकेट संघाचे माजी महान अष्टपैलू खेळाडू शेन वॉटसन यांची आगामी I P एलच्या मोसमासाठी कोलकाता नाईट रायडर्स संघाच्या सहाय्यक प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. शेन वॉटसन यांनी एकोणसाठ कसोटी, एकशे नव्वद एकदिवसीय आणि अठ्ठावन्न टी ट्वेंटी सामन्यांमध्ये ऑस्ट्रेलियन संघाचं प्रतिनिधित्व केलंय. शेन वॉटसन यांनी दहा हजारांपेक्षा अधिक धावा आणि दोनशे ऐंशी पेक्षा अधिक विकेटही घेतल्या आहेत. कोलकाता नाईट रायडर्स संघाच्या सहाय्यक प्रशिक्षक नियुक्ती झाल्यानंतर शेन वॉटसन म्हणाले की या संघातील प्रशिक्षकांच्या टीमसोबत काम करण्यासाठी उत्सुक आहे. कोलकाता संघाला आणखी एक जेतेपद मिळवून देण्याचा प्रयत्न असेल. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेते अजिंक्य देव यांची. मराठी चित्रपटसृष्टीत आपल्या देखण्या व्यक्तिमत्वामुळे आणि दमदार अभिनयामुळे ओळखले जाणारे अजिंक्य देव हे आजही प्रेक्षकांच्या मनात खास स्थान राखून आहेत. मराठी पडद्यावर अपार यश मिळाल्यानंतर त्यांनी हिंदी सिनेमांकडे वळण्याचा प्रयत्न केला, पण त्या वाटचालीत त्यांना काही अडथळ्यांचा सामना करावा लागला. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत अजिंक्य देव यांनी या काळातील अनुभव मोकळेपणाने मांडले. ते म्हणाले, ॲक्शन हिरो बनायचं स्वप्न होतं म्हणून मी हिंदी सिनेमात प्रवेश केला. त्या काळात अक्षय कुमार, अजय देवगण, सनी देओल हेही नव्याने येत होते. आम्ही एकत्र कामं केली, पण हिंदी इंडस्ट्रीत एक वेगळी लॉबी होती. तिथे मराठी कलाकारांना सहजपणे प्रवेश मिळणं अवघड होतं. मी प्रयत्न केले, पण मला फारसं स्वीकारलं गेलं नाही. मी स्वतःच्या कलेवर विश्वास ठेवला, पण कदाचित थोडं अधिक तयारीने पुढे गेलो असतो तर परिस्थिती वेगळी असती. माझे वडील रमेश देव, नाना पाटेकर, डॉक्टर श्रीराम लागू यांनी त्या काळात स्वतःचं स्थान निर्माण केलं, पण माझ्या काळात अनेक स्टार किड्स येत होते. अशा वातावरणात स्पर्धा वेगळीच होती, असं ते म्हणाले. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.